रिझनिंगची पॉवर. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भात रिझनिंग ही संकल्पना एक्सप्लोर करूया. जेव्हा आपण माणसांमधील तर्कांबद्दल बोलतो, तेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या गोष्टींचा अर्थ लावण्याच्या प्रक्रियेचा उल्लेख करीत असतो. माहितीचे विश्लेषण करणे, निष्कर्ष काढणे, अंदाज बांधणे, समस्या सोडवणे आणि निर्णय घेणे ही आपली क्षमता आहे. उदाहरणार्थ, जर आपल्याला काळे ढग जमलेले दिसले आणि पावसाचा एक थेंब जाणवला, तर आपण तर्क करतो की कदाचित पाऊस पडणार आहे आणि आपण छत्री आणली पाहिजे. आता कल्पना करा की मशीन त्याच प्रकारचे तर्क करू शकते. एआयसह आपण हेच लक्ष ठेवत आहोत. एआयमधील तर्कशक्तीची शक्ती मशीनला त्यांनी दिलेल्या डेटाच्या आधारे समजून घेण्याची, विश्लेषण करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता प्रदान करण्याबद्दल आहे. स्पॅम ईमेल ओळखण्यासारख्या सोप्या टास्कपासून ते मेडिकल इमेजेसमधून रोगांचे निदान करण्यासारख्या गुंतागुंतीच्या टास्कपर्यंत हे काहीही असू शकते. तर एआय सिस्टीम कसे तर्क करतात? एआयमध्ये तर्क करण्याचा सर्वात सोपा प्रकार म्हणजे रूल बेस्ड, जिथे मशीन प्री डिफाईन रूल सेटचे अनुसरण करतात. उदाहरणार्थ, स्पॅम फिल्टरमध्ये त्याचे स्पॅम म्हणून वर्गीकरण कसा असा रूल असू शकतो, जर ईमेलमध्ये लॉटरी आणि जिंकणे हे शब्द असतील. एआयचे तर्क या रूल्सवर आधारित आहेत. तथापि, मॉडर्न एआय सिस्टम बऱ्याचदा तर्क करण्यासाठी मशीन लर्निंगचा वापर करतात. त्यांना मोठ्या प्रमाणावर डेटावर प्रशिक्षण दिले जाते आणि ते नमुने ओळखण्यास आणि निर्णय घेण्यास शिकतात. उदाहरणार्थ, मेडिकल इमेजेसवर प्रशिक्षित एआय विशिष्ट रोग दर्शवणारे नमुने ओळखण्यास शिकेल. जेव्हा एखादी नवीन इमेज दिली जाते, तेव्हा तो या शिकलेल्या ज्ञानाचा उपयोग तर्क करण्यासाठी आणि निदान करण्यासाठी करतो. एआयची आणखी एक ब्रँच देखील आहे, ज्याला सिम्बॉलिक एआय किंवा गुड ओल्ड फॅशन्ड एआय म्हणतात, जो लॉजिक आणि रिझनिंगवर लक्ष केंद्रित करतो. या सिस्टम्स नॉलेजचे प्रतिनिधित्व आणि त्यांना मॅनिप्युलेट करण्यासाठी चिन्हे आणि नियम वापरतात, ज्यामुळे त्यांना कोडे सोडवण्यास, गणितीय प्रमेय सिद्ध करण्यास, इतकेच नाही तर बुद्धिबळ खेळण्यासही अनुमती मिळते. आर्टिफिशियल इंटेलिजन्समधील रिझनिंगमध्ये प्रचंड क्षमता आहे. हे आपल्याला चांगले निर्णय घेण्यास, गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यास आणि नवीन नॉलेज अनकव्हर करण्यास मदत करू शकते. आपण एआयची रिझनिंगची शक्ती सुधारत असताना आपण आणखी काय अविश्वसनीय शोध लावू, कुणास ठाऊक. एआयमधील रिझनिंग म्हणजे मशीनला डेटाच्या आधारे विश्लेषण करण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता देणे.
हे AIचे एक आकर्षक क्षेत्र आहे, जे मशीन काय करू शकतात याच्या सीमेच्या पुढे जात आहे आणि नवीन आणि एक्साइटिंग मार्गांनी आपल्या जटिल जगात नॅव्हिगेट करण्यास मदत करत आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही नॅव्हिगेशन ॲप वापराल, प्रॉडक्टचे रेकमेंडेशन प्राप्त कराल किंवा हवामानाचा अंदाज पाहाल, तेव्हा लक्षात ठेवा, ही AI मध्ये असलेल्या रिझनिंगची शक्ती आहे.